महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज 2-4 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने अंतिम आदेश देऊन राज्याचे मुख्य सचिव यांना प्रत्यक्ष हजर राहण्याचा आदेश दिलेले आहेत, असं मी वर्तमानपत्रात वाचलं. आज भटक्या कुत्र्यांमुळे राज्यामध्ये, देशामध्ये अनेक नागरिकांचा, लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे. ज्या प्रमाणात सरकारने ह्या विभागाकडे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दुर्दैवाने होत नाही. आता तुम्ही मला प्रश्न विचारलात की रायगड जिल्ह्यात काय परिस्थिती आहे. ह्या प्रसंगी मी आमदार असताना जितेंद्र आव्हाड आमदार यांनी हा प्रश्न त्यावेळा 2016-17 उपस्थित केला होता. भटक्या कुत्र्यांमुळे लोकांच्या जीवितास धोका आहे. आज शहरामध्ये गेलात, मुंबई जा, पुणे जा, सगळ्या शहरामध्ये पर्यटन स्थळ आहेत, तिथे जा, भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक आणि पर्यटक देखील हतबल झालेले आहेत. आज मी जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांकडे माहिती घेतली असता रायगड जिल्ह्यामध्ये राज्य सरकारचे 7 दवाखाने आहेत आणि जिल्हा परिषदेचे 100 दवाखाने आहेत, इमारती आहेत. राज्य सरकारने रायगड जिल्ह्यासाठी जवळजवळ 500 कोटी रुपयाचा निधी विकास कामासाठी आणि लोक जनतेच्या आरोग्यासाठी वितरित त्याला मंजुरी दिलेली आहे. पण आज 500 कोटीपैकी रायगड कलेक्टर आणि जिल्हा नियोजन अधिकारी यांनी 5 कोटी रुपये या पशुसंवर्धन विभागाला दिलेत या इमारती बांधण्यासाठी आणि त्यांचं मजबूतीकरण करण्यासाठी, आणि औषध खरेदीसाठी ह्या वर्षी 70 लाख रुपये दिले. एकूण पशुसंवर्धन विभागाला 2 कोटीचा निधी मंजूर केलाय औषध खरेदीसाठी 1 कोटी 39 लाखाचा. त्यातले अपूर्ण कामांसाठी गेल्या वर्षी जो खर्च झाला तो वजा जाता या वर्षी केवळ 70 लाख रुपये आज पशुसंवर्धन विभागाकडे औषध खरेदीसाठी आहे. जिल्हा परिषदचं बजेट हे 84 कोटी रुपये. मी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे माहिती घेतली असता मला सांगण्यात आलं की 139 कोटी हे जिल्हा परिषदचे औषध खरेदीसाठी आहे आणि 75 लाख रुपये हे बांधकामासाठी खर्च आहे आणि 25 लाख रुपये जिल्हा परिषदेने कुत्र्यांचं जे फॅमिली प्लॅनिंग करायचं आहे याच्यासाठी ठेवलेले 25 लाख रुपये रायगड जिल्हा परिषदेच्या प्रशासन अधिकाऱ्यांनी व्यपगत केले किंवा त्याचं रिअप्रूव्ह केलं. म्हणजे एकंदरीत पाहता जे राज्य सरकारने या कुत्र्यांच्या संदर्भात लक्ष द्यायला पाहिजे. आज आपण रोज बातम्या वाचतो, याचं स्मारकाचं उद्घाटन आहे, त्याचं पर्यटन स्थळाला पैसे आहेत, रस्त्याला पैसे आहेत, पण लोकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आणि देशाच्या प्रशासनाचं दुर्दैव आहे की या संदर्भात सुप्रीम कोर्टाने लक्ष टाकण्याची वेळ आलेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून मी जो प्रश्न, तुम्ही मला जो प्रश्न विचारला ते माझे विचार मांडलेले आहे, तर तुम्ही प्रत्येक गावात जाऊन या कुत्र्यांच्या संदर्भातली माहिती घ्या आणि जनता किती त्रस्त झालेली आहे याचा अभ्यास करा. माझी या निमित्तानं मागणी आहे की जिल्हा नियोजन आणि कलेक्टर आणि सर्व लोकप्रतिनिधी, एखादा रस्ता झाला नाही, एखाद्याचं स्मारक झालं नाही, एखाद्याचा सुशोभीकरण झालं नाही तरी चालेल, पण जनतेचं आरोग्य हे धोक्यात येऊ नये याच्यासाठी पशुसंवर्धन विभागाला जिल्हा नियोजनच्या मार्फत जास्तीत जास्त निधी द्यायला पाहिजे. आज रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण आहे, धाटवला इंडस्ट्री आहे, महाडला इंडस्ट्री आहे, रायगड जिल्ह्यामध्ये JSW company आहे, रिलायन्स आहे, त्याच्यानंतर RCF आहे, उसर आहे. याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे आणि जिकडे तिकडे पर्यटक भरपूर आहेत. रायगड जिल्ह्याला 240 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. अनेक पर्यटक शनिवार, रविवार, सोमवार इथे येत असतात आणि दुर्दैवाने आज जिल्हा परिषदचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. आज एखाद्याच्या घरात मुलं कमी आहेत पण दोन दोन कुत्रे आहेत, पण त्याच्यासाठी औषध उपचार नसल्यामुळे जे खाजगी ज्यांनी यांची पालन केलेलं आहे त्यांना औषध उपचार करायचा असेल किंवा त्यांच्यावर जर उपचार करायचा असेल तर ठाणे किंवा मुंबईला जायला लागतं. तर माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की जास्तीत जास्त रायगड जिल्ह्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी जनतेच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि पशुसंवर्धन विभागाला जास्तीत जास्त निधी द्यायचा प्रयत्न करा अशी मी मागणी करत आहे. आणि जिल्हा परिषदेचं बजेट 84 कोटी आहे. एखादा रस्ता झाला नाही, एखादी सुशोभीकरणाचं काम झालं नाही तरी चालेल, पण जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभाग, प्रशासन जे अधिकारी आहेत, जे आता प्रशासक आहे, त्यांनी त्यांच्या बजेटचे पैसे हे त्याच्यामध्ये त्यांनी द्या तरतूद जास्त करायला पाहिजे. रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान येथे घोड्यांच्या वरती लोकांची उपजीविका आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रभाकर पाटील हे अध्यक्ष असताना त्यावेळेला त्यांनी खास सेसमधून तरतूद माथेरानच्या जे घोडे आहेत त्यांच्यासाठी केली होती. त्यावेळेला जिल्हा परिषदेचं बजेट कमी होतं, पण अध्यक्ष जागरूक होते, ते जनतेशी निगडीत होते. तर माझी मागणी आहे की आता नव्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्यावेळेला मी जे कोण पदाधिकारी होतील त्यांना सांगणार आहे, पण जिल्हा परिषदेने एखादा समाज मंदिर झालं नाही तरी चालेल, पण पशुसंवर्धन विभागाचं बळकटीकरण करावं अशी मी मागणी करतो. माझी दुसरी मागणी अशी आहे की रायगड जिल्ह्यामध्ये औद्योगिकरणामध्ये ज्या ज्या कंपन्या आहेत, धाटाव इंडस्ट्री असेल, त्याचप्रमाणे महाडला इंडस्ट्री असेल, RCF असेल, JSW असेल, रिलायन्स असेल, ह्यांनी त्यांच्या CSRमधून 15-20% खर्च या पशुसंवर्धन विभागाला द्यायला पाहिजे आणि या वाढत्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे, असे मी आपल्या माध्यमातून रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि शासनाकडे मागणी करतो, जेणेकरून लोकांचं आरोग्य धोक्यात येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.